हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी कीर्ती, मी माझ्या कीर्ती कोल या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आम्ही सकाळ सकाळी कुठं चाललो आहे असं तुमचा सगळ्यांचा प्रश्न असेल, पण थंबनेलवरून तुम्हाला कळेलच की आम्ही चाललो आहे भावाच्या कॉलेजवरती. तर किती सुंदर परिसर आहे बघा आमच्या इकडं गावाकडं, सगळं पावसामुळे हिरवंगार असलं भारी वाटत होतं. आणि पावसाळ्यामध्ये फिरायला जायची मजाच वेगळी. त्याच्यासाठी मी स्पेशली मला कुठेतरी फिरायला जायचं होतं म्हणून मी मम्मी पप्पांसोबत चालले होते. आणि हा तर सगळ्याची मजाच घेत असतो की कुठेतरी बाहेर चला मला घेऊन आपण, म्हणजे त्या अजिबात त्याला रडायला भूक वगैरे असं काही नाही, त्याला फक्त एन्जॉय करायचं असतं. आणि मग बघा चालू आहे मी मस्त एन्जॉय करत, मम्मी पप्पा मी आणि आमच्या लाडोबा. तर इथं आम्ही येऊन पोचलो आहे भावाच्या कॉलेजवरती. तर स्पेशली भावाचं कॉलेज बघायसाठी आम्ही आलो होतो. तर येऊन पोचले आणि इथून आता स्टार्ट होते, तर तुम्हाला दाखवते. तर हे आहे भावाचं इंजिनिअरिंग कॉलेज. तर हे आहे इचलकरंजीचं D K T E college. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगायचं बरं का. आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हा आमचा पट्ट्या टोपी अजिबात घालत नव्हता, ऊन लागत होतं आणि हा काढून काढून टाकत होता. आणि हा भाऊराया आलाय, तो इचलकरंजीमध्येच होता. त्याचं आता सगळं सामान पॅक करून घेऊन आला, कारण चार वर्ष त्यांना ऑलरेडी इंजिनिअरिंग करून कंटाळला आहे तो. <laughs> कंटाळला या गोष्टीला की जायला चार तास, यायला चार तास, आणि तो पण बसचा प्रवास, ते पण आपली लाल परी. खरंच कंटाळा तर येतोच. मग तो आत्ताच्या वेळी म्हटला मला न्यायला या, आणि सामान पण थोडं जास्तच होतं त्याच्यासाठी. तर आम्ही सामान घ्यायसाठी आणि त्याला घेऊन जायसाठी म्हणून आलो होतो. आणि मम्मी पप्पांना कॉलेज पण बघायचं होतं की कसं आहे नेमकं कॉलेज वगैरे. तर हा दाखवतोय आणि खूप सुंदर आहे बरं का कॉलेज. आणि तुम्ही जर कोणी इंजिनिअरिंग आता ॲडमिशन वगैरे घेणार असेल तर खरंच खूप छान आहे. आणि हा त्यांचा राजवाडा, म्हणजे एक बघण्याचं त्या कॉलेजमधलं मेन जे काही आकर्षण म्हणता येईल तर ते हे. तर खूप छान वाटत होतं. तर तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा बरं का कमेंट करून. मी पण जराशी शायनिंग मारून घेतली इकडे तिकडे फिरून, मला खूप आवडलं. मी असं फक्त बघत होते इकडे तिकडे, असं एकदम जुना टाईपमध्ये राजवाडा, म्हणजे जे महाल असायचे ना तशा टाईपमध्ये आहे हे. बघायला खूप सुंदर आणि भारी वाटतं.
त्या फेऱ्यानं एकदा आईकडं, एकदा बाबाकडं, एकदा मामाकडं असा फिरत होता. त्याला मजा येत होती, काय दाखवायला त्याला. कधीच असं नाही की तो रडणार कुठं बाहेर घेऊन गेल्यानंतर. फिरायचं म्हटल्यावर त्याला लय हाऊस. आता बघा की टोपी सरळ घालत नव्हता, त्याच्यासाठी उलटी टोपी घालून मी त्याला घेऊन फिरते. तर सगळे असं मला या कॉलेजमध्ये आल्यानंतर माझे जुने दिवस आठवले. सगळी मुलं मुली छान अशी कट्ट कट्ट्यांवरती असं बोलत बसलेत आणि सगळीकडे असं एक्झाम, थोड्या लोकांच्या एक्झाम्स मुलांच्या चालू होत्या, थोड्यांच्या संपल्या होत्या, थोडी अशीच मस्त फ्रीली गप्पा मारत बसले होते सगळेजणं. असं सगळं काही चालू होतं. तर असं सगळा हा परिसर. तर आम्ही पण असं खूप मजा मस्ती करायचो कॉलेजला असताना. तर ते सगळे दिवस असे परत असे उफाळून म्हणजे असं सगळं काही आठवत होतं, आम्ही काय काय करत होतो कॉलेजमध्ये तेच. तर असं सगळं गोल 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 फिरून क्लासमध्ये वगैरे कुठला गेलो नाही, कारण थोड्या मुलांच्या एक्झाम चालू होत्या, त्यांना डिस्टर्ब नको, त्याच्यासाठी बाहेरून बाहेरूनच फिरून थोडेफार फोटो काढून आलो. आणि ही आहे भावाची रूम, म्हणजे जिथं राहिला तो चार वर्ष त्या रूममध्ये. मुलांची रूम म्हणजे काय माहितीच असेल, बॉईज लोक माझे जर बघत असतील व्लॉग त्यांना माहितीच असेल. तर तिथून हे बघा त्याचे सगळे जे रूममेट्स होते त्याला बाय बाय करायला गाडीपर्यंत खाली आले होते. आणि ही होती त्याची रूम. आणि हे सगळे मम्मी पप्पा त्यांना सांगत होते राहा व्यवस्थित वगैरे वगैरे असं सगळं. निघालो आम्ही घरी जायसाठी सगळं घेऊन, त्याच्या मित्रांना बाय बाय करून. तर जोराचा पाऊस चालू झाला. आम्हाला कुठं तर बाहेर फिरायला जायचं होतं, पण नेमका पाऊस चालू झाला जोराचा. आंबाबाईचं दर्शन घ्यायची खूप इच्छा होती, पण पावसामुळे सगळं कॅन्सल झालं आणि जायला पण परत चार तास लागणार होते. मग असू दे म्हटलं आणि निघालो घरी जायसाठी. तर मी मध्ये बसले होते, तर मम्मी आणि भाऊ दोघं पण साईडला झोपले होते. आणि हे एकदा इकडून ह्या साईडनं पडत होतं, ते इकडून या साईडनं पडत होतं माझ्या अंगावरती. आणि मी इतकी बोर झालेली, मला तर झोप येत नव्हती अजिबात. आणि बाळाला पप्पा घेऊन बसले होते, त्याच्यामुळे त्याचं काही टेन्शन नव्हतं. पण हे असं त्यांचं झोपतानाचा जो मी व्हिडिओ केला आहे त्याच्यामुळे भावाकडनं मार खाणार होता, त्याच्यामुळे मला लय हसायला येत होतं की तो सारखं म्हणतो कधीतरी चांगलं व्हिडिओमध्ये घेत राहा, असे झोपताना वगैरे असलं काय ते बघून तर तो मला लय मारणार आहे, मला हे माहितीच होतं. तरी पण मी मुद्दाम घेतले, कारण तो सारखं म्हणत होता अगं मला चार पोरी बघितल्या तर बघितल्या, काही असले काय पण उगाच कसल्या पण कपड्यावरती मला व्हिडिओमध्ये घेत जाऊ नकोस, नेहमी असते बरं का त्याचं. आणि मी त्याला असंच करत असते. <laughs> तर ही एक मजा मस्ती. त्याच्यानंतर <clears throat> हा बघा कसा बसला आहे पप्पांकडं, आणि तो समोर ह्याच्यासाठी बसला, त्याला सगळं बघता येतं आहे ना त्याच्यासाठी. परत हा जागा झाला मामा, परत मामाकडे जाऊन बसला तो, त्याला लय भारी वाटत होतं बरं का. आणि अगोदर अगोदर त्यांना कोणालाच ओळखत नव्हतं, आणि आत्ता बघा की मामाकडे कसा बसलाय. मामा बघा व्हिडिओ चालू आहे म्हटल्यावर लगेच केस विसर, पण त्याला माहीतच नाही की आधी काय केलं आहे मी.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर तुम्ही अगोदर स्टार्टिंगला बघितलाच असेल की आम्ही गेलो होतो भावाच्या कॉलेजवरती. तर काय म्हणजे जे काय होतं ते मी आता तुम्हाला सांगते कशासाठी गेलो होतो. तर मी आधी होते सासरी, मग भाऊ आता त्याचं कॉलेज संपलं आहे, चार वर्ष त्यानं इंजिनिअरिंग केला. ॲक्च्युली त्याचं टेक्स्टाईल इंजिनिअरिंगमधून त्यानं आपलं इंजिनिअरिंग कंप्लीट केला आणि कॉलेजमध्ये कॅम्पस सिलेक्शन झालं आणि ते आता बेंगलोरला त्याचं सिलेक्शन झालं आहे, त्याची कंपनी आहे बेंगलोरला, तर तिथे त्याचं जॉईनिंग आहे ह्या महिन्याच्या अठरा तारखेला. तर त्याच्यासाठी तो आता सोळा तारखेला इथून निघणार आहे. मग त्याच्या आधी मम्मी पप्पांना बघायची इच्छा होती त्याचं कॉलेज कसं आहे, म्हणजे त्यांनी गेलेच नव्हते ॲक्च्युली, म्हणजे ॲडमिशनपासून एकदा पण गेले नव्हते, सगळं काही त्याचं त्यानंच केला होता आणि तो तिथं केला चार वर्ष छान व्यवस्थित. तर मग तोच म्हणत होता की या बघून जावा वगैरे कॉलेज किंवा त्याचं सगळं कसं राहत होता, काय करत होता. तर गेलो आम्ही आणि मग मला पण म्हणजे गाडी स्पेशली केलेच होते, घेऊन गेलो होतो, त्याच्यामुळे म्हटले की तू पण चल, म्हणजे असं काही बसनं जायची हे नव्हतं, गाडीतून जायचं आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हता. आणि हा आमचा पट्ट्या, त्याला तर काय आवडतेच गाडीतून फिरायला, तर त्याला पण भारी वाटलं जरा फॉर अ चेंज. आणि आम्ही खूप दिवस कुठं असं बाहेर फिरायला पण गेलो नव्हतो, पण इतका प्रवास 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 कंटाळा येऊन गेला. मला वाटतं जायला चार तास, यायला चार तास, आठ तास, आठ तासापेक्षा जास्त झाला असेल. आणि त्या वाटत होतं पूर्ण दिवस आम्ही गाडीतच होतो, लई कंटाळा आला. एक हार्डली एक दीड तास बाहेर होतो असेल आम्ही गाडीच्या, नाहीतर पूर्ण दिवसभर गाडीमध्येच होतो. पिल्लू मी बोलायलो का नाही, शांत बसायचं, बोलायलो का नाही मी, शांत बसायचं म्हटलं नाही तुला, चुप बसायचं मी बोललेपर्यंत, काहीच बोलायचं नाही अजिबात. काय करणार, काय करणार, शांत बसणार का नाही? काय करू, <laughs> चुप बसायचं. ओके, हां ओके. आणि गेलो कॉलेजमध्ये अगोदर त्यानं छान असं कॉलेज वगैरे फिरून दाखवला. त्याच्यानंतर गेलो त्याच्या मेसला, तर त्याच्या मेसच्या काकी पण खूप छान होत्या. तर त्याचं खूप म्हणजे असं असतंय की मला ही भाजी नको ती भाजी नको, तर पण चार वर्ष त्याच्या मेसच्या काकींनी खूप छान त्याला म्हणजे जे काही आवडेल त्याला ते करून घातलं. असं स्पेशली कोण करून घालत नाही, पण त्या घालत होत्या. ह्याचं बघा, मेसच्या काकींना भेटून झाल्यानंतर गेलो त्याच्या रूमवरती. रूमवरती त्याच्या सगळ्या मित्रांना वगैरे भेटलो, आमच्याच गावातले होते दोघं तिघंजणं आणि बाकीचे होते सगळे, छान होती मुलं. आणि त्यांचे रूम वगैरे तुम्हाला दाखवली आहेच पुढे, म्हणजे अगोदर स्टार्टिंगला बघितलं असेल. तर मुलं म्हटल्यावर चालायचं नाही, काही स्वच्छता नाही काही नाही. आम्ही म्हणजे मी जेव्हा जॉबला होते तेव्हा खूप स्वच्छता असायची बरं का आमच्या रूममध्ये, पण मुलं म्हटल्यावर असंच सगळं घाण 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 घाण. त्याच्यानंतर गेलो आम्ही जेवायला.
जायचं होतं ॲक्च्युली ते नर्सिंग नर्सिंगवाडी, म्हणजे आमच्या इकडे नरसोबाची वाडी म्हणतात, तर तिकडे जायचं होतं. पण पाऊस सगळा धरला, म्हणजे पूर्ण गच्च झालं पावसाचं आणि वातावरण झालं आणि खूप पाऊस येणार, मग सगळा गोंधळ गोंधळ, बाळ रडायला लागेल, कशाला उगाच वेळ झाला जास्त तर. म्हणून मग आम्ही जेवण केलं, थोडंसं इकडं तिकडं फिरलो आणि मग यायला निघालो. आणि आलोय आता आम्ही डायरेक्ट. कुठं आलोय आम्ही? माहेरी आलोय. म्हणजे आम्ही कुठं आलोय? मामाच्या घरी. मामाच्या घरी आलोय, मामाच्या गावाला. आता इथं राहणार आहे आम्ही मस्त आठ दहा दिवस, होय, आणि मग जाणार आहे, होय का नाही? कडल गेला होय. तर असा सगळा व्लॉग होता. तर कसा वाटला आजचा व्लॉग तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. पुढचा व्लॉग पण खूप छान असणार आहे, नक्की बघा. तोपर्यंत बाय बाय.